बेजबाबदार, बेकायदेशीर राजनीतिक या महाराष्ट्रातील सरकारमधील शिंदे गटाचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे आणि त्यांचा भाऊ संजय दराडे 23 डिसेंबर रोजी अकोला येथे लघु पाटबंधारे खात्यातील काम चालू असताना सकाळी 10:30 वाजता आपल्या स्वतःच्या फॉर्च्युनरमधून दोघं भाऊ त्या ठिकाणी पोहोचले. जे लेबर कामावर होते त्या लेबर लोकांना सांगून त्यांनी काम थांबवलं. ठेकेदाराला फोन लावायला लावला. ठेकेदाराला त्या ठिकाणी बोलवून काम बंद करा, आम्हाला 50 लाख रुपये लागतील अशी त्यांनी खंडणी मागितली. जर आम्हाला 50 लाख रुपये मिळाले नाही तर आम्ही सदरील जे इथं वाहने आहेत, डंपर असेल, JCB असेल, हे जाळून टाकू आणि तुमचे लेबर आणि ठेकेदारासहित हातपाय तोडून टाकू अशी जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत तक्रार अकोले पोलीस स्टेशनला दाखल झाली. कवडे नामक जो ठेकेदार आहे त्यांनी दाखल केली. दाखल केल्यानंतर आज जवळजवळ 8 ते 10 दिवस उलटले, आजही आरोपी फरार आहे. मग मी म्हणतो, काल शिर्डी येथे आपल्या महाराष्ट्राचे मंत्री महोदय दीपकजी केसरकर आले होते. साई दर्शनाला आले असता शिर्डी लोकसभाचे खासदार सदाशिव लोखंडे पण त्या ठिकाणी हजर होते. त्यांच्यासोबत हा खंडणीखोर बाजीराव दराडे पोलीस बंदोबस्तात त्या ठिकाणी फोटो सेशन करून आजही सोशल मीडियावरती फोटो आहेत, एक पेपरमध्ये बातम्या आहेत, सोशल लोकल मीडियावर सुद्धा बातम्या आहेत. असा जर खंडणीखोर दिवसा ढवळ्या मंत्री महोदयांसोबत जर राहत असेल तर ही सामान्य जनता सुरक्षित कशी? मी थेट SPनाच प्रश्न विचारतो. याच्या पहिले अकोला पोलीस स्टेशन असेल, समशेर पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी खंडणीच्या बाबतीत या बाजीराव दराडे आणि संजय दराडे या दोघ्या सख्या भावांवर गुन्हे आजही दाखल आहेत. मग ही सगळी उठाठेव कशासाठी? शिर्डी लोकसभाचे जे खासदार आहेत सदाशिव लोखंडे, त्यांचा वाढदिवस आता 4/1 साजरा करणार आहे. या बाबतीतही माझी तक्रार आहे. 1 जूनला खासदार साहेब वाढदिवस साजरा करत असतात, आता 4/1 नवीन त्यांचा पुन्हा वाढदिवस, वर्षातून 2-2 वाढदिवस साजरे कसे करतात? आणि तुमच्या वाढदिवसाला अजय अतुल यांचा कार्यक्रम, अजय अतुल आजही 3.5 ते 4 कोटी रुपये एका कार्यक्रमाचे घेतात. नगर जिल्ह्यातील साखर सम्राट सुद्धा एवढा खर्च करू शकत नाही. आपल्या मागे अशी कोणती ताकद आहे? आपण अजय अतुलचा कार्यक्रम ठेवला आणि त्यासाठी आपल्या संपर्क प्रमुखाला खंडणी मागायला पाठवलं. अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे. खंडणी जर मिळाली नाही तर वाहनं जाळून टाकू, माणसं मारून टाकू, इथपर्यंत तुमची मजल जाते. ही मजल फक्त या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आपल्या गटाचा हा लाचखोर खंडणीखोर हा बाजीराव दराडे आणि त्याचा भाऊ संजय दराडे आजही खुलेआम फिरतोय.
खासदार साहेब वर्षातून दोनदा वाढदिवस साजरा करतात, मग तुम्ही आपली लोकसभेची उमेदवारी तुम्ही दाखल करताना तुम्ही त्या ॲफिडेव्हिटमध्ये कुठली जन्मतारीख दिलेली? तुम्ही जर 1 जून दिलेली असेल तर तुम्ही 4/1 का वाढदिवस साजरा करताय? एवढा खर्च कशासाठी? जनतेच्या टाळूवरचं लोणी खाऊ नका. आता जनता ही सुशिक्षित झाली, हुशार झाली, तुम्हाला दोनदा जनतेने निवडून दिलं आणि तुम्ही आज ही भाषा वापरतात. आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी आज तुम्ही आपले संपर्क प्रमुख असतील, अनेक पदाधिकारी असतील, दादागिरी करून ठेकेदारांकडून पैसे उकळणं, खंडणी गोळा करणं. आज जर ठेकेदारांनी या ट्रकवाल्यांसारखं जर आंदोलन पूर्ण पुकारलं तर सरळ विकास शहरापासून ग्रामीणपर्यंत सगळे विकास कामं बंद होतील. याच्यात सगळ्यात मोठी अडचणी जनतेची होईल, लक्षात घ्या. आज जे 50-50 खोके आपल्याला मिळाले त्यातला पैसा संपलेला आहे. आता आपण खंडणी गोळा करून आपले वाढदिवस आणि आपले घरं भरतायत. हा माझा थेट आरोप आहे. आमच्या शिवसेनेच्या पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार मी एक शिवसैनिक म्हणून शिवसेनेचे उत्तर नगरचे जिल्हा प्रमुख खेवरे यांना विचारून सर्व पदाधिकारी असतील यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर जर हा बाजीराव दराडे आणि संजय दराडे याला अटक झाली नाही, त्यांना कठोर शिक्षा झाली नाही तर कलेक्टर ऑफिस आणि नगर SP ऑफिसवर शिवसेनेच्या वतीने तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल. होणाऱ्या परिणामास शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.